सुद्धा हा स्वराज्यासाठी बलिदान देणारा माझा संभाजी होता. आणि ही गोष्ट औरंगजेबाला कळाली आणि तेवढ्या सेनापती सांगतो, हुजूर संगमेश्वर अहमद खान ने उन्हें गिरफ्तार कर लिया है. औरंगजेब हादरला, औरंगजेब आनंद झाला आणि म्हणतो, अल्लाह तहल की मेहरबानी लेके आओ उसे पहना जाए तख्ता खुला. आतापर्यंत त्याच्या राज्यामध्ये तो राज्यवस्त्र अलंकार घातला असेल, आता त्याला साखळी दंडानं बांधा. आणि निघाली दिंडी गाजत वाजत औरंगजेबाच्या दरबारात येताच हुजूर कळायला संभा झुक जा अलीम पना के सामने. तेवढ्या कवी दिग्दर्शक विचार कवी दिग्दर्शनी म्हणावं, राज त्यांनी तुम्हाला झुकाया सांगावं. अरे औरंगजेबाला म्हणतो कवी दिग्दर्शक, अरे आठ वर्षाचे संभाजी होते तेव्हा तुझा आग्रामध्ये तुला हादरलं होतं, एवढी ताकद माझ्या राज्यामध्ये होती, मग तू काय त्याला झुकायला सांगतो? अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात ही जात मराठ्याची, अशी अवकात सांगणारा आमचा संभाजी होता महाराज. मग विचार करा काय ताकद असेल, काय शौर्य आणि काय आत्मधैर्य असेल. आणि त्यावेळेस औरंगजेब विचारतो, संभा बताओ खजिना कहा है? त्यावेळेस संभा सांगतोय, अरे तो गिळला आम्हीच खजिना, कारण मातीचं कर म्हणतो सोनं. अरे स्वतःपाशी हिंमत पाहिजे, आमच्याच आमच्याच राज्यामध्ये येऊन आमच्याच मातीमध्ये येऊन तू सोनं नाणं गौर गरिबांना लुटायचा प्रयत्न करतोस. अरे त्याच्यातले आम्ही नाही, कारण दिनदुबळ्यांचा सांभाळ करण्यासाठी माझ्या आई वडिलांनी मला जन्माला घातले, हे सांगणारे माझे संभाजी होते. त्यावेळेस औरंगजेबाला राग आला, औरंगजेब नमाजाच्या रुताका पडतात. त्यावेळेस कवी दिग्दर्शक सांगतात, राज पहा, राज पहा. त्यावेळेस राजा अरे मरणाच्या गोठ्यात असून सुद्धा राजे म्हणतात कवी दिग्दर्शकला, कवीजी या प्रसंगावर एक सुचती का कविता सांगा ना. दादा मरताना सुद्धा डोळ्यात अश्रू नव्हते रे, डोळ्यात फक्त स्वराज्य होता महाराज, स्वराज्य. आणि त्यावेळेस कवीजीला वाटलं अरे मरणाच्या गोट्यात आहे तरीही माझ्या राजाला कविता सुचाई वाटती. आणि कवीजीने सांगावं, राजा तुम हो साचे बहुत लढे हो जंगल, राजा तुम हो साचे बहुत लढे हो जंगल, देख तुम्हारा तेज तक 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 जता रंग तक तक जता रंग. राजा तुमचं शौर्य तुमचं धैर्य पाहून औरंगजेब तुमच्या चरणापाशी नमाजाच्या रुताका पडायला लागलाय राज.
त्यावेळेस औरंगजेब म्हणतो, ये मराठी क्या खिलाते हैं अपने बच्चों को, क्यों नहीं हुआ एक भी शख्स हमारी जनाने में. दादा, हे सांगत रे आपणाला महाराष्ट्र, हे सांगतात आपणाला मावळे, हे सांगतात आपणाला राज की जगावं कसं आणि मरावं कसं. दादा, अरे स्वतःसाठी कोणीही जगत, कधीतरी दोन घास दुसऱ्यासाठी द्यायला देण्यासाठी अंतकरण उदार करा आणि कधीतरी दुसऱ्यासाठी जगण्यासाठी जगा रे. त्या जीवनाला अर्थ आहे रे दादा, त्या जीवनाला अर्थ आहे. असे करता करता संभाजी राजांनी चाळीस दिवस अत्याचार घडला महाराज. chhava picture बघायला बरेच जण गेलात ना दादा, पण त्या दादाला एकच सांगतो रे दादा, त्या chhava पिक्चर मध्ये बघत असताना असं बघा, तो पिक्चर बघत असताना वाटलं पाहिजे माझ्या राजांनी जे घडवलं या स्वराज्यासाठी केलं ते सुद्धा माझ्या मी आचरणात आणेन. कारण अरे शिवजयंतीला, संभाजी जयंतीला मिरवणूक डीजे लावण्यापेक्षा त्यांचे विचार आपल्या डोक्यात घ्या, त्या जीवनाला काहीतरी अर्थ आहे रे दादा. कशासाठी आपण जीवन जगायचं? काही नाही, डीजे लावून नाचण्यापेक्षा त्यांचे विचार कधीतरी आपल्या डोक्यात आणा, त्यांचा कधीतरी इतिहास आपल्या पुढे आणा. हे सांगण्यासाठी अरे मग माझ्या राजाने फक्त त्यांनी फक्त स्वराज्यच नाही तर हे साधू संतांचं रक्षण आणि आज मंदिर जे उभे आहे त्याचं कारण फक्त आपले राजे होते महाराज. विचार करा, पहिली वारी संभाजी राजांनी पाठवली महाराज, पहिली वारी चालू केली ते कोणी केली? वारकरी संप्रदायाचे ते माझे संभाजी महाराज. असं करताना महाराज खरं सांगू दादा, ज्यांनी आपल्या स्वतःच बलिदान.